दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
जमीन हडप केल्याप्रकरणी शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन तहसीलदारांच्या मध्यस्थीमुळे तात्पुरते स्थगित. साई येथील 108 गुंठे जमीन ही तत्कालीन तलाठी आणि तत्कालीन मंडळ अधिकारी यांनी बनावट कागदपत्र बनवून आणि बनावट सावकार उभे करून जमीन हडप केल्याप्रकरणी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाने कासरभट येथील भोंडकर कुटुंबियांसह जलसमाधी आंदोलन शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी वडाळे तलावाजवळ पुकारले. यावेळी तहसीलदार, स्थानिक पोलिसांनी मध्यस्थी करत या जमीन मिळकतीच्या संदर्भातील सर्व अधिकार अभिलेखांची पडताळणी करण्यात यावी असे मंडळ अधिकारी कर्नाळा यांना पत्राद्वारे कळवले असून येत्या बुधवारपर्यंत पत्रक देतो असे तहसीलदार विजय पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना विश्वास दिल्याने जलसमाधी आंदोलन भोंडकर कुटुंबियांनी तात्पुरते स्थगित केले. दरम्यान कासरभट येथील शेतकऱ्याला न्याय मिळत नसल्याने त्यांनी 8 ऑगस्ट रोजी अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यानंतर 19 सप्टेंबर रोजी वडाळे तलावाजवळ जलसमाधी आंदोलन करण्याचे ठरवले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी नेते अनिल ढवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष पाटील, रायगड जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील यांच्या उपस्थितीत जलसमाधी आंदोलन पुकारण्यासाठी भोंडकर कुटुंबीय आले असता त्यांना तहसीलदारांसोबत चर्चा करण्यासाठी निरोप आला. यावेळी स्थानिक पोलीस, भोंडकर कुटुंबीय, माजी सरपंच तथा शेतकरी नेते अनिल ढवळे यांच्यासह शेतकरी तहसील कार्यालयात गेले. यावेळी तहसील कार्यालयाकडून मंडळ अधिकारी कर्नाळा यांना या प्रकरणाची पडताळणी करण्यात यावी, तसेच वेळोवेळी निर्गमित झालेल्या आदेश यांच्या प्रती प्राप्त करून घेऊन आदेशाच्या अनुषंगानं पुढील कोणती कार्यवाही केली याबाबत माहिती देण्यात यावी आणि या प्रकरणी कसूर झाला आहे का आणि कसे आणि ते कोणाकडून झाले याचा अहवाल तातडीने सादर करावा असे पत्र अप्पर तहसीलदार जितेंद्र इंगळे यांच्याकडून देण्यात आले आहे. याबाबतचे पत्र मिळाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष आणि भोंडकर कुटुंबियांनी जलसमाधी आंदोलन मागे घेतले आणि तत्कालीन तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. Kulaba Prabhat Live साठी रसायनी राकेश खराडे.
दमयंती म्हात्रे यांनी ज्या काही शासकीय दप्तरामध्ये खाडाखोडी केस करून आज आम्ही जी जमीन 70 वर्ष फसवणुकीत करत आहोत, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह होता. त्याच्यामध्ये आंब्याची झाडं आहेत, आम्ही काकडीची झाडं लावतो आहे, त्याच्यातून आम्ही भेंडी वगैरे असं उत्पन्न, बऱ्याचशा गोष्टीचं उत्पन्न, भाजीपालाचं उत्पन्न घेऊन आमचा उदरनिर्वाह करतो आहे. परंतु ह्या जमिनीमध्ये त्यांनी खोटे सावकार, खोटे वारस नोंदी करून जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आमचा संरक्षित कुळ असूनसुद्धा तत्कालीन मंडलाधिकारी आणि तलाठी यांनी खोटे सावकारांच्या नोंदी करून त्यांच्या कोणत्याही प्रकारची मृत्यूचे दाखले न तपासता, कोणत्याही प्रकारची वारसाचा अर्ज नसताना सुद्धा वारस नोंदी घातलेल्या आहेत. म्हणजे आणि ह्या सर्व नोंदी आमच्या रद्द करून आमची जमीन आम्हाला परत मिळावी. मी या संदर्भात 8/8/2025 रोजी मोर्चा काढला होता. सदरच्या ज्या नोंदी आहेत त्या रद्द कराव्यात असा आम्ही शासनाच्या स्तरावर मोर्चा काढला होता. त्या संदर्भात त्यांनी आता आम्हाला आज त्याचा अहवाल प्राप्त करून दिलेला आहे. आज आम्ही जलसमाधी घेण्याचा आनंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आज आमच्याकडे जी उदरनिर्वाहाची जागा होती ती त्यांनी लाटण्याचा प्रयत्न केला आणि
तहसीलदार साहेबांनी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा जो अहवाल आहे तो बुधवारी पाठवणार आहे. कामाचा लोड असल्यामुळं आणि जे काय केंद्राच्या राज्याच्या जी काही कामं लावलेली, जो पंधरवडा चालू आहे त्या पंधरवड्याची त्यांना अडचण आहे, त्या पंधरवड्यामध्ये काम झालं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं का बुधवारपर्यंत आम्ही अहवाल पाठवतो, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू. गुन्हे दाखल करण्याची जी आस्थापना आहे ती जिल्हाधिकाऱ्यांची आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडं जी जी काही चुकीचं काम झालेलं आहे ती चौकशी त्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. ती पोचल्यानंतर जिल्हाधिकारी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा असे माननीय तहसीलदार साहेबांना आदेश करतील. तदनंतर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. परंतु गुन्हे दाखल झाला म्हणजे आमचा विषय संपला नाही. तर एवढंच आहे का जी 2010ला चुकीचा फेरफार बनवलेला आहे, त्या चुकीच्या फेरफारामुळं आमची जमीन जी विक्री झालेली आहे, सावकाराच्या नावे गेली किंवा विक्री झाली इतरांच्या नावे गेली, त्या जमिनीला मिळण्याच्या दृष्टिकोनातून, जमीन परत मिळवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा खरेदी कर रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून त्या संबंधित तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्यावरती गुन्हे दाखल होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आज जो आमचा जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांच्या काही गोष्टी आम्हाला पटल्या. त्यांनी सांगितलं की बुधवारपर्यंत मी माझा अहवाल पाठवतो, बुधवार नंतर अहवाल आल्यानंतर आपण त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू.